श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, बाकी कोणत्याही गोष्टीचे सोंग करता येते, मात्र पैशाचं सोंग करता येत नाही. असे म्हटले जाते की पैसा ही आपल्या जीवनातील अविभाज्य बाब आहे. प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतो. दररोजच्या गरजांपासून ते एक छान शौकीपणा करण्यासाठी पैसा असल्याशिवाय भागत नाही. माणूस पैसे कमवण्यासाठी अविश्रांत मेहनत घेत असतो. पैसा मिळत असला तरी त्यांचा संचय होत नाही, पैसा टिकत नाही. आपल्या जीवनातील अनेक अविभाज्य गोष्टी योग्य दिशेला ठेवल्यास कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही, असे वास्तुशास्त्रात म्हटल्याचे सांगितले जाते. वास्तुशास्त्रामध्ये आपल्या राहत्या घरात, आपल्या कार्यालयात, कारखान्यात अशा जागांमध्ये कोणत्या वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवाव्यात याबद्दल सविस्तर विवेचन करण्यात आलेलं सांगितलं जातं. जीवनातील अविभाज्य बाब असलेले धन म्हणजेच पैसे योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवल्यास कोशवृद्धी, धनवृद्धी होऊ शकते. मात्र त्यांची दिशा चुकल्यास नुकसान, समस्यांचा सामना करावा लागतो. बहुतेक कुटुंबात तिजोरी असतेच. घरात पैसे ठेवण्याची एक जागा निश्चित करण्यात आलेली असते. तिजोरी, कपाट वा अन्य उपलब्ध साधनानुसार पैसे, महत्त्वाचे दागिने, कागदपत्रे आणि अन्य बाबी जपून ठेवण्यात आलेले असतात. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली गेली आहे. आपले धन, पैसा ठेवण्याची तिजोरी वा कपाट हे उत्तर दिशेला तोंड करून ठेवावे असे सांगितले जाते. उत्तर दिशेला कपाट वा तिजोरी उघडली जावी, यामुळे धन, दागिने, कोशवृद्धीचे योग प्रबळतेने जुळून येतात. नोकरी तसेच व्यापारातील समस्या हळूहळू दूर होऊ लागतात. घर बांधताना सांडपाण्याचा निचरा कोणत्या दिशेला होतोय याबाबत दक्षता बाळगण्यासंदर्भात वास्तुशास्त्रात भाष्य करण्यात आलेलं आहे. घरातील सांडपाणी किंवा दूषित पाणी बाहेर पडण्याची दिशा ही उत्तर असावी असे वास्तुशास्त्र सांगते. पाण्याचा निचरा होण्यासाठी उत्तर दिशा शुभ मानली गेली आहे. यामुळे घरात सुख, आनंद नांदून मान, सन्मान, प्रतिष्ठा वृद्धिंगत होते. आपल्याकडे बहुतांश घरात देवघर असते. प्रत्येकजण आपल्या श्रद्धेप्रमाणे आराध्याचे पूजन, नामस्मरण, उपासना, आराधना करत असतो.
वास्तुशास्त्रात देवघराची जागा किंवा एखाद्या देवतेला कोणत्या दिशेला स्थापन करावे याबाबत सविस्तर भाष्य करण्यात आल्याचे दिसून येते. उत्तर दिशेला तोंड करून केलेल्या पूजन लाभदायक मानलं गेलं आहे. असं केल्याने घरामध्ये शांतता, समाधान, सुख आणि आनंदाची प्राप्ती होते. तसेच पूजेच्या श्रेष्ठ फलाची आणि पुण्याची प्राप्ती होते. एवढेच नव्हे तर धन, धान्य, प्रसन्नता आणि उत्तम आरोग्य लाभू शकते. वास्तुदोषापासून मुक्तता आणि धनमार्ग प्रशस्त होण्यासाठी घरातील खोली किंवा हॉलमध्ये हिरवा रंगांचा समावेश आवर्जून करावा. तसेच घरात एखादे मनी प्लांट असल्यास त्याची जागा ही उत्तर पूर्व असावी. ही दिशा मनी प्लांटसाठी शुभ मानली गेली आहे. असं केल्याने धनाची कमतरता जाणवत नाही, समृद्धी वैभव स्थिरावते. तसेच वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर दिशेला कधीही कचरा, घाण जमा होऊ देऊ नये. घराची उत्तर दिशा ही धन आणि करिअरची असल्याने शास्त्रात मानले गेले आहे. वास्तुशास्त्रातील नमूद केलेल्या गोष्टींना अनुसरून कार्य केल्यास धन, धान्य, सुख, समृद्धी, आनंद, वैभव प्राप्ती होऊ शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.